निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
वस्तीचे तरी वस्तीचे कामही होऊ देईना, काहीच नाही. आणि अ, सरपंच आमची महिला आहे म्हणून ते आमच्या पाठीशी उभे राहत्या बुवा, गाई गरिबाला सगळ्या सुविधा देत्या, हे करत्या, आमच्यासाठी चांगले कामं करतात. तर याच्या देव माणसासारखे आणि या देवीसारख्या बाईवर दर टायमाला ते ऑब्जेक्शन घेत्या का हे चोरीचे काहीतरी आदवती लाविते का तुम्ही भ्रष्टाचार केला किंवा तुम्ही असं केलं. प्रत्येक वेळेस काहीतरी कानं टाकून चांगले कामं मागं टाकतात, ते कामं पण होऊ देईना. आणि सरपंचाला आणि सरपंच बाईला बदनाम करायचं हे ना त्यांनी कटच रचलेलं आहे, ते होऊच देईना. मग ते काहीतरी चांगलं काम करायला लागले का कधीतरी मधीच अडथळा आणत्या आणि हे होऊच देईना. त्या त्या अं, तिथं आता ब्लॉक बसवायचे आंबेडकर बाबाच्या इथले, किंवा आपलं रस्ता आहे आपलं, परत लाईटीचे कुठले कामं त्यांनी आणले का यांनी लगेच मध्ये काहीतरी अडथळा आणायचा आणि सरपंचानी पैसे खाल्ले, सरपंचानी पैसे खाल्ले, अमकं खाल्ले. तुम्ही काहीतरी दाखवून द्या ना, कुठं खाल्ले, काय खाल्ले, त्याच्या मुळाशी जा तुम्ही. बळच विनाकारण तुम्ही का चांगल्या माणसांना, देव माणसाला का तुम्ही ऑब्जेक्शन घेता आणि चांगले कामं करायला थांबवता? इथून मागं चाळीस वर्ष होते तुमच्याकडं, का नाही केलं तुम्ही काम गरिबांसाठी? तवा करायचं ना, आता काहीतरी कुठेतरी चांगलं काम करायला लागलं. आज आम्ही महिला आहे, आम्ही घरात होतो, आम्हाला आदेश सुद्धा नव्हता बाहेर निघायचा. आज आम्ही या महिला महिलांनी आम्हाला एवढं सक्षम केलं की आम्ही हिंमत करून आज तुमच्या पुढे बोलतोय, तर आज हिंमत करून या महिलेसाठी बोलतोय. कारण गोकुळ भाऊ, हा गोकुळ भाऊ आणि त्यांचे ना यांच्यावर बळच आतमध्ये केलं जाते. एवढे यांच्यामुळे आज यांनी सगळे चांगले कामं केले म्हणून गाय गरीब यांच्या पाठीशी उभे आहेत आणि आज उभं राहतोय ना, आम्ही तुमच्या समोर बोलतोय ना, हे सगळं यांच्या चांगल्या कामाचे कर्तृत्व आहे.
आ- हां
मी मी ना माझी सदस्य मागच्या बॉडीत पण होते,
हां हं, हं.
आता पण आहे, आता पण आहे, माझी आहे ना आजी आहे.
हां हां.
तर हे राजेंद्र थोरात आहे ना, हिने मागच्या वेळेस बी ना असे कामं करू द्यायचे नाही, काही नाही. आम्ही त्यांच्या जवळ आहे ना, तुम्ही विहीर खाते त्याची वसुली मागितली तर तिने आम्हाला नगरला केस केली आमच्या अख्ख्या बॉडी. आम्हाला सहा जणांना तिने तारखी पाडल्या. मग कलेक्टर साहेबांना म्हणलो आम्ही, हिने हे विहिरीचे पैसे मागितले तर हिने आमच्यावर केस केली. मग तिने ती डिसमिस केली केस. तिथून पुढं ते त्याच्यामुळे नाही असे आमच्यावर आरोप घ्यायचे, बदनाम करायचं, काहीतरी कामं करू द्यायचे नाही, कशात बी आडवं. आम्ही चार महिलाचे पंचायतीमध्ये, एकच पुरुष आमच्या साईडचा आणि त्यांचे नऊ जण आहेत, सगळे पुरुष आहेत. ते सगळे पुरुष असल्यामुळे आम्हाला खूप त्रास देतात.
आपण महिला आहे म्हणून आपल्याला त्रास होतोय का?
हा, त्रास देतात. बोललं का ते लगेच काही बोला त्या त्या ग्रामसेवकला खूप दम देत्यात, त्यांना बी किती त्रास देतात ग्रामसेवकला सुद्धा. तेव्हा आता तुम्ही याच्यावर आहे ना काहीतरी दखल घेतली पाहिजे. ते नऊ जण असल्यामुळं आम्ही चार महिलांना आहे ना ते आम्हाला खूप त्रास देतात. आणि हे असे ती विहिरीचं आणि याचं आम्ही केल्यामुळं आहे ना तिने हे नाटकं करून आणि इथं सगळ्यांना आणलं. साहेब तुम्ही पहा, यांच्यामध्ये कुणी होता का असा गरीब माणूस? सगळे कर्मचारी, सगळे संस्थेवरले माणसं, हे गरीब लोक पहा वाळू तस्कर आयुष्य त्यांनी वाळूत घातलेलं, मजेत खात्या पित्या हे करत्या ना. आता लोकांचे कामं करायचे, काम करून द्यायचे नाही त्यांना, आडवे येते नुसते आडवे येते आणि भांडणं काढते. आता याच्यावर
वा तुम्ही म्हणताय वाळू तस्कर होते, परंतु त्यांनीच मुरुम चोरीचा आरोप अ, सरपंचांवर केला.
अहो ते खोटा आरोप आता त्यांना माहिती ना, चोर असला म्हणजे त्याला समोर चोरच दिसणार ना हो, चांगला असला तरी. हा, मागचे चोर असले त्यांना चोरच दिसणार ना पुढं. हा, चोराला चांगले थोडे दिसणार आहे का? तेव्हा तुम्ही ना या आमच्यावाली ना दखल घेतली पाहिजे ना, आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना. आम्ही महिला असल्यामुळे ना ते आमच्यावर दादागिरी करीत. उपसरपंच आहे, उपसरपंच आहे ना, पोल त्यांनी पोल्ट्री टाकली ना, त्याची परवानगी घेतलेली नाही, काही ठराव नाही, काहीच नाही.
अच्छा.
त्या कारणामुळं तिने हा मोर्चा इथं आणला. काहीतरी आता कुरूप आम्ही ग्रामसभेमध्ये विषय झाला आणि मग ते मिटिंगला आले नाही, मग ते आम्ही मिटिंग घेतल्यामुळं तो ठराव होऊन गेला. त्याच्यामुळं त्यांना काय वाटतं का आता हे भांडण वीर जाईल ना, त्याच्यामुळं ते येणे हे कर्मचारी गोळा करून इथं मोर्चा आणला. एवढंच मला सांगायचं.
या दालनात आपण सर्वांचे मनपूर्वक आभार मानूया, कारण आत्ताच तुम्ही जो समोरच्यांचा मोर्चा बघितला तर त्यात फक्त पाटील लोक होते आणि हे आमचे जे लोक बसलेले हे गोर गरीब आदिवासी दलित लोक इथे बसलेले आहेत. तर हे लोक ते सर्व गोकुळ भाऊंच्या पाठीमागे सर्वप्रथम उभे राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. सांगायचं ठरलं तर जे आज लोक इथे बसलेले आहेत, अक्षरशः लोकांना रस्ता नव्हता, लाईट नव्हती, पाण्याची सुविधा नव्हती. स्वतः मी त्यांच्या संस्थेमध्ये कामाला असताना मी इंद्रजित भाऊंना विनंती केली होती की मला त्यांचा जनसेवक करा, जेणेकरून आपल्या गावचा विकास होईल, आपण काहीतरी कामं करू शकतो. परंतु त्यांनी त्याबद्दलचा अजिबात विचार केला नाही. ते फक्त काहीतरी मूठभर लोकांचा विचार करतात आणि गोरगरिबांना जसं आहे तसंच ठेवतात, जेणेकरून त्यांची हुकुमशाही कायम राहिली पाहिजे. म्हणून मी स्वतः विरोधात जाऊन आज या जनतेच्या पाठीमागे उभा आहे आणि स्वतः विखे साहेब असतील, शालिनीताई विखे असतील, सुजयदादा असतील व गोकुळभाऊ असतील, यांच्या विकास कामांमध्ये माझाही थो छोटासा वाटा असावा या हेतूने मी यांच्याबरोबर आहे. आणि मी एवढीच विनंती करतो की हे जे लोक आत्ता अडीच वर्षापूर्वीचा घोटाळा आज इथे दाखवतात, तर अडीच वर्षापूर्वी हे लोक झोपलेले होते का? हे लोक पण त्यात होते ना, तर त्यावेळेस विरोध का नाही केला या लोकांनी? तर तो विरोध त्यावेळेस केला असता तर आम्हाला मान्य असता, आम्हीही त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेस. परंतु अडीच वर्षांनी आज काहीतरी कुटील कारण काढून हे लोक जे ज्या पद्धतीने वागत आहे त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो.
विकास होऊन द्यायचा नाही त्यांना.
आणि जर आमच्या गोरगरिबांचा विकास या लोकांना होऊ द्यायचा नसेल तर यापुढेही आम्हीही त्याच खंबीर ताकदीने गोकुळ भाऊंच्या पाठीमागे उभे राहू, एवढं जाहीर आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.